नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण आमरस बनवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने, चविष्ट आणि स्वादिष्ट पण होणार आहे. बिना मिक्सरचा बनवणार आहे आपण. इथं मी आंबा घेतल्यात, हापूस आंबा आहे. आंबा कसं घट बघून घ्यायचं, म्हणजे जास्त असं बिलबिल जास्त घ्यायचं नाही. आता मी चार आंब्याचा बनवणार आहे. आंबा मोठा असल्यामुळे चारच आंब्याचं बनवते मी. आंबा कसं पाण्यात आपण धुवून स्वच्छ घेणार आहे. अर्धा चमचा मीठ घालूया आपण. पावडर ही लावलेली आंब्याला, ते निघून जाईल, केमिकल काय असतं ते. असं हाताने चोळून घ्यायचं. पुसून घेऊया आपण टावेलनं. आंबा पुसून झालेत आपलं, त्याचं देठ काढून पण घेतलं आहे. आता एक वाटी मी साखर घेतली, एक तुकडा जायफळाचा घातला आहे मी आणि चार वेलची टाकले. आता हे मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आपल्याला. तर देठाकडला भाग काढून घेणार आहे. रुचिक ते असतो आपल्याला, देठाकडला भाग काढून घ्यायचा. अशा फोडी कापून घेऊया आपण सर्व आंब्याच्या. जास्त असं गाभोदार आंबा घ्यायचा, सुकल्याला वरून का म्हणजे सुकलेला जर असला तरी चालतंय, जास्त रस निघतो ह्या हापूस आंब्यामध्ये, गोडीला पण जास्त आहे. आंबा कापताच असा सुगंध सुटला नुसता आंब्याचा. अशा पद्धतीने आपण आता सर्व काप करून घेणार आहे.
एक चाळण मी घेतली आणि खाली अशी पाटी ठेवली, टोप ठेवला तरी चालेल. अशी फोड घ्यायची आपण आंब्याची कापलेली आणि थोडंसं दाबायचं आणि फिरवून घ्यायचं असं चाळणीमध्ये. तुमच्याकडे अशी मोठी चाळण असली तरी पण चालते. हे मोदक पुरणवाटीची चाळण आपली ही. सर्व सालीचा असा गर निघतोय बघा, मऊसूत तसं, अजिबात गाठी राहत नाही ती आंब्याच्या ह्याच्यात रसामध्ये बघा सर्व निघले बघा. दुसरी पण फोड मी करून दाखवते तुम्हाला. अशाच पद्धतीने आपण करूया सर्व रस. पहिले हातानेच रस बनवायचे, आता मिक्सरमध्ये सर्व लोक करतात. मिक्सर परस असंही चवीला जास्त लागतो हा रस बनवलेला. सर्व मी गर काढून घेतला आता, म्हणजे रस काढून घेतला आता सर्व चाळणीमधून. अजिबात ते सालीला राहिला नाही बघा. आणि कुई राहिलेली अशी दाबून घ्यायची आपण. आता पाठीमागे ही चाळणीचं सर्व काढून घेऊया आपण चमच्या साहाय्यानं. अशा पद्धतीनं काढून घ्यायचं सर्व. हे सर्व धुवून आपण थोडंसं पाणी घालणार आहे ह्याच्यातमध्ये. बघा किती सुमूत असा आंब्याचा रस झालेला आहे, आमरस. अजिबात गाठी बिटी गुटळ्या राहिल्या नाही, ते सर्व गर बारीक झालाय. आता साखर आपण मगाशी बारीक करून घेतलेली ती घालूया. थोडी साखर हवा लागली तर लगेच घट्ट बनते. तुम्हाला आवडीनुसार तुमच्या साखर घाला. आंबा गोड आहे तर कमी वापरा, आंबा जरा थोडा आंबट असेल जास्त वापरा. मी एक वाटी घेतलेली आहे, ही आंबा गोड आहे. तर सर्व मिक्स करून घेऊया आपण साखर. अजिबात ही रस काळा पडत नाही, काही नाही. तुम्ही दोन तीन खडं बर्फ टाकून ठेवलं तर अजिबात काळा पडत नाही. थोडंसं आपण चव अजून जास्त येण्यासाठी थोडं मीठ घालूया आपण. मीठ घातल्यानंतर अजून जास्त चव येते ह्या आंब्याला, आमरसला.
बघा किती दाटसर झाला आहे, अजिबात पातळ नाही झाला बघा. आता आपण टोपात ओतून घेऊया सर्व मिक्स करून घेतलेले. दिसायला तर किती खूप सुंदर दिसतो बघा, चवीला तर अप्रतिम झाला आहे. नक्की एकदा करून बघा. रेसिपी आवडली लाईक करा, बेल आयकॉन बटन दाबा. धन्यवाद. Bye bye.